अक्षरशः चिखल खाऊन मृत्यूशी केला संघर्ष. संघर्ष करणाऱ्या तरुणाची तब्बल 5 दिवसानंतर सुटका. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरडोनमधील बेपत्ता युवक आदित्य बंडगर याला तब्बल 5 दिवसांनी पंचगंगा नदीपात्राजवळील एका जॅकवेल शेजारी खड्ड्यातून मृत्यूच्या दाढेतून सुखरूप बाहेर काढलाय. देवतारी त्याला कोण मारी असं म्हणतात ते काही खोटं नाही. असाच एक प्रकार कोल्हापूरमधून समोर आलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरडोनमधील बेपत्ता युवक आदित्य बंडगर याला तब्बल 5 दिवसांनी पंचगंगा नदीपात्राजवळील एका जॅकवेल शेजारी खड्ड्याच्या मृत्यूच्या दाढेतून सुखरूप बाहेर काढलाय. रेस्क्यू फोर्सचे जवान आणि नागरिकांनी त्याला खड्ड्यातून बाहेर काढल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. या प्रकरणाची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूरच्या शिरडोनमधील तरुण आदित्य बंडगर हा अचानक बेपत्ता झाल्याने परिसरात खळबळ उडाली होती. गेल्या 5 दिवसापासून आदित्य हा बेपत्ता झाला होता. तो नदीत पडला आहे की अन्य कुठं निघून गेला याचा शोध त्याचे नातेवाईक घेत होते. अशातच नदीपात्राच्या शेजारी त्याच्या चपला आढळल्याने स्थानिक नागरिकांनी नदीपात्रात आदित्यला शोधण्यासाठी शोध मोहीम राबवली होती. नदीपात्रात असलेल्या जॅकवेलच्या मोटारीच्या आवाजामुळे आदित्य ओरडत असूनही कोणालाही त्याचा आवाज ऐकू येत नव्हता. शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी रेस्क्यू फोर्सचे जवान आणि नागरिकांनी पुन्हा नदीपात्रात शोध मोहीम सुरू केली आणि नदीपात्राजवळील 9 फूट खड्ड्यात आदित्यला बाहेर काढण्यात आलं. या नदीपात्रात मगरींचा वावर आहे, गर्द झाडी झुडपे. अशात आदित्य गेली 5 दिवसापासून अडकला होता. तो बचावासाठी ओरडत होता, मात्र जॅकवेल मोटारीच्या आवाजामुळे त्याचा आवाज कुणापर्यंत पोहोचत नव्हता. त्या खड्ड्याजवळून जाणाऱ्या त्याच्या नातेवाईकाला त्याचा आवाज कानावर पडला आणि त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आले. बचाव पथकाने अथक प्रयत्न करून आदित्यला जीवदान दिलंय. या प्रकरणाची सध्या परिसरात एकच चर्चा होत आहे.